आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
राष्ट्रसेवा दल व सानेगुरुजी प्रतिष्ठान मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या सव्वीसव्या राष्ट्रीय एकात्मता सायकल रॅलीस आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडच्या शुभेच्छा. राष्ट्रसेवा दल व सानेगुरुजी प्रतिष्ठान मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस राष्ट्रीय एकात्मता सायकल रॅली मिरजपासून निघाली असून ती मिरज ते औदुंबर, वाळवा, बहे, बोरगाव, इस्लामपूर, आष्टा ते सांगली व मिरज अशी सुरू आहे. पंचवीस ऑक्टोबरला निघालेली या राष्ट्रीय एकात्मता सायकल रॅलीचा आज तिसरा दिवस. आज सकाळी आठ वाजता इस्लामपूर येथे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडच्या वतीनं कॉम्रेड मारुती शिरतोडे व हिम्मतराव मलमे यांनी रॅलीस शुभेच्छा दिल्या. यावेळी चे सायकल रॅलीचे राष्ट्र प्रमुख राष्ट्रसेवा दलाचे पूर्णवेळ ज्येष्ठ कार्यकर्ते साथी सदाशिव मगदूम यांचा हिम्मतराव मलमे व सद्गुरू आश्रम शाळेचे संचालक सत्यजित जाधव यांच्या हस्ते शाल, बुके व पुस्तक देऊन सत्कार केला. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे राज्य निमंत्रक कॉम्रेड मारुती शिरतोडे म्हणाले की, भारतीय संविधानाने आपल्याला घालून दिलेली राष्ट्रीय मूल्यापैकी राष्ट्रीय एकात्मता हे मूल्य खूप महत्त्वाचे आहे. भारतासारख्या खंडप्राय देशात अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक गुण्यागोविंदाने राहण्यासाठी विविधतेने एकता जपणे व राष्ट्रीय एकात्मता टिकवणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच राष्ट्रसेवा दलासारखी संघटना समाजामध्ये सतत प्रबोधनपर कृतिशील कार्यक्रम घेतात आणि त्यामध्ये नव्या पिढीला सक्रिय करतात. हीच मुळी कौतुकास्पद बाब आहे. तेव्हा भारतीय संविधान व त्यातील मूल्ये समाजात रुजवण्यासाठी सर्व स्तरातून असे प्रयत्न होणे आवश्यक आहे. या प्रसंगी comrade P D Kundale, Hengane sir व इतर कार्यकर्ते आणि चाळीसपेक्षा जास्त सेवा दलाचे विद्यार्थी, युवक सायकलसह उपस्थित होते.
ओके.
शाळा शाळेचं शांत राहा बाळांनो.
सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज सव्वीसाव्या राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियान रॅलीला जे मिरजमधून पंचवीस तारखेला सुरुवात झालेली होती, आज सत्तावीस तारखेला त्यांचा परतीचा प्रवास सुरू आहे. आणि ही राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियान रॅली एक सर्वांना आदर्श देणारी आणि तरुणांना आणि या संस्कारक्षम पिढीसाठी एक अतिशय आदर्शवत अशी ही स- अभियान रॅली आहे. आणि त्याचे जे प्रवर्तक आहेत ते आदरणीय साथी सदाशिवभाऊ अ, मगदुम यांनी जे काही अतिशय सुंदर अशी जी रॅली एक आदर्श सर्वांना मिळावा अशा पद्धतीची रॅली गेली अखंड सव्वीस वर्ष सुरू आहे. ही अ- अतिशय तुम्हाला एक विचार प्रवर्तक अशी अ, अभियान रॅली आहे. अ, याच्या अगोदर एक एकदा आम्हाला याच्यामध्ये सहभाग व्हायची संधी मिळालेली होती आणि आज पुन्हा खरं तर आमचे पलूस सायकलिस्ट ग्रुप आहे, परंतु आज दीपावली सुट्टी असल्यामुळे सगळेजण थोडंसं इकडे तिकडे असल्यामुळं आम्ही सगळेजण येऊ एकत्र येऊ शकलो नाही. शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस आणि त्याचबरोबर अ, अ, आद्यक्रांती राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिरतोडे सर यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या अ, रॅलीला एक अ, स- सदिच्छा भेट देण्यासाठी आणि तुमचा उपक्रम अतिशय सुंदर आहे, त्याला असंच पाठबळ मिळत राहावं आणि आपला जो काही उद्देश आहे तो साध्य होवो अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेन. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शिरतोडे सर शुभेच्छा देतीलच. अ, बोला भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
सव्वीसाव्या राष्ट्रीय एकात्मता सायकल अभियानाच्या निमित्तानं आज इस्लामपूर येथे आमचे मार्गदर्शक आणि या भारतामध्ये त्यांनी राष्ट्रसेवा दलाचं काम गेली अनेक वर्ष सातत्यानं सुरू ठेवलंय, ते आदरणीय भाऊ, त्यांचे सगळे साथी, सगळ्यांना जिंदाबाद.
जिंदाबाद.
जिंदाबाद. मित्रांनो.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.